अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारे, अजिबात कडक नसणारे, असे तोंडात टाकताच विरघळतील असे शंखरपाळे जर तुम्हाला बनवायचे असतील तर मग आजचा व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kichan मध्ये तुमचं स्वागत आहे. अचूक प्रमाणासह आजची ही रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शंखरपाळे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण साखर पाण्यात वितळून घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती मी एका पातेल्यात घेऊन घेते आणि जेवढी आपण साखर घेतली तेवढंच 1 वाटी पाणी घेऊन ते पाणी आपल्याला गॅसवर कोमट करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर वितळेल एवढंच कोमट आपल्याला करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही. तर साखर वितळते तोपर्यंत आपण इथे मैदा मोजून घेऊ. तर इथे मी 4 वाटी मैदा घेणार आहे. 4 वाटी मैद्यासाठी 1 वाटी साखर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही प्रमाण अगदी अचूक फॉलो करा. तर इथे मी मैदा मोजून घेत आहे. तर 4 वाटी मैदा मी इथे घेणार आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर मी अर्धा किलो मैदा इथे घेतलेला आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी मी 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे. 100 ते 150 ग्रॅम एवढी साखर पुरेशी होते, कारण शंखरपाळे खूप गोड पण कुणाला आवडत नाही. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही थोडीफार वाढवू शकता, पण 100 ग्रॅम साखर अगदी परफेक्ट होते. तर मैदा मी इथे गाळून घेतला आहे. त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, वेलची पूड. वेलची पूड टाकल्यानंतर इथे मी आता 4 वाटी मैद्यासाठी 1 वाटी तूप वितळून घेतलेलं आहे. तूप तुम्ही कुठलंही घेऊ शकता, वनस्पती घेऊ शकता किंवा साजूक तूप घेऊ शकता. साजूक तुपाने शंकरपाळ्यांना चव फार छान येते, तर तुम्ही टाकून बघा. तर तूप मी थोडंसं काढून घेतलं आहे. आधी हे तूप मी त्याला मिक्स करून घेते आणि मग नंतर राहिलेलं ते तूप पण मी त्यात टाकून घेणार आहे. कधीही कुठलाही पदार्थ बनवताना एकदम पाणी किंवा तूप, मोहन असं एकदम ओतून द्यायचं नाही, थोडंसं बाजूला काढूनच ठेवायचं आणि नंतर परत राहिलेलं टाकायचं. कितीही अंदाज आपला बरोबर असला तरी एकदम ओतून द्यायचं नाही. तर राहिलेलं तूप मी त्यात टाकून घेते. शंकरपाळ्यांसाठी मोहन फार महत्त्वाचं आहे. जर का मोहन जास्त झालं तर शंखरपाळे तेलात तळताना वितळतात आणि जर मोहन कमी झालं तर मात्र शंखरपाळे कडक होतात, चावल्या जात नाहीत. त्याच्यामुळे मोहन अगदी परफेक्ट घालणं फार गरजेचं आहे.
तर तूप आपलं आता थंड झालं आहे. अशा पद्धतीने हाताने रगडून रगडून मी सगळ्या पिठाला तूप लावून घेत आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. तर इथे मी अर्धा किलो मैद्यासाठी वजनी प्रमाणात 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि वाटीने मोजलं तर 4 वाटी मैद्यासाठी 1 वाटी तूप असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहेत. अजिबात शंखरपाळे कडक होणार नाहीत किंवा तेलात विरघळणार नाहीत. अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत शंखरपाळे आपले तयार होतील. तर आपलं मोहन परफेक्ट लागलं हे ओळखण्याची एक ट्रिक आहे, ती मी तुम्हाला सांगते. तर पीठ आपल्याला असं हातामध्ये घेऊन आणि त्याची मूठ वाळून बघायची आहे. जर अशी हातात असा गोळा तयार झाला तर समजायचं की आपलं मोहन अगदी परफेक्ट लागलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मूठ वाळून बघायची म्हणजे मग मोहन आपलं परफेक्ट लागलं आहे हे लक्षात येतं. तर आपलं आता मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता पाणी पण आपली साखर वितळली पाण्यात, तर ते पाणीही थोडंसं थंड झालं आहे. आता आपण ते टाकून घेऊ. आधी सांगितल्याप्रमाणे सगळं पाणी आधी सगळं टाकून घ्यायचं नाही, थोडं थोडं करून लागेल तसंच टाकायचं. मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण तरीसुद्धा एकदम ओतून द्यायचं नाही, आपल्याला लागेल तसं थोडं थोडं करूनच टाकायचं. तर मी पाणी टाकून व्यवस्थित आता त्याचा गोळा मळून घेते. आणि शंकरपाळ्यांचं पीठ जसं थंड होतं, कारण आपण मुरण्यासाठी ते अर्धा तास ठेवून देणार आहे, त्याच्यामुळे आता पाणी कोमट आहे तोवर जरी ते पीठ अलवार वाटत असलं तरी पण थंड झाल्यानंतर ते पीठ कडक होतं थोडंसं, त्याच्यामुळे चपातीला मळतो तशी कणिक मळायची, म्हणजे थोडं थंड झालं, कारण थंडीच्या दिवसात तूप थोडंसं गोठतंच आणि मग पीठ थोडंसं घट्टसरच होतं, त्याच्यामुळे अलवारच थोडीशी कणिक मळायची. खूप निबर पण नाही भिजायची आणि खूप चपातीला लागते तशी पण नाही भिजायची, मध्यम आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर हे बघा, मी उरलेलं सगळं पाणी आता त्यात टाकून घेत आहे. आपल्याला लागलं होतं तेवढं घेतलं होतं तेवढं सगळं पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे. साखरेचंही प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर आता ही कणिक मी व्यवस्थित मळून घेते चांगली रगडून. हे बघा, अशा पद्धतीने कणिक मळतानाच आता घट्ट व्हायला लागलेले आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. खूप निबर पण भिजायची नाही आणि खूप अलवार पण भिजायची नाही.
आता ही कणिक आपण अर्धा तास तरी अशीच झाकण ठेवून आणि बाजूला ठेवून देणार आहोत आणि नंतर अर्ध्या तासाने आपण त्याचे शंखरपाळे बनवायला घेणार आहोत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा कणिक थोडी निबर झालेली आहे. आता आपण ती थोडीशी मळून मळून घ्यायची आणि थोडी मऊ करून घ्यायची आणि लगेच आपण शंखरपाळे तयार करायला घ्यायचे. आता मी त्याचा थोडासा गोळा घेते. तर हे बघा, चपातीला घेतो तेवढा गोळा आपण त्याचा घ्यायचा आहे. तो चांगला मळून आणि त्याची लाटी करून घ्यायची आहे आणि ते शंकरपाळ्याची पारी आपण लाटून घ्यायची आहे. तर पारी खूप बारीक पण करायची नाही आणि खूप जाड पण करायची नाही, कारण खूप पातळ केली तर शंखरपाळे कडक कडक होतात आणि खूप जाड केली तर शंखरपाळे आतमध्ये कच्चे राहतात. म्हणून खूप जाड करायची नाही, खूप पातळ करायची नाही. चपातीपेक्षा थोडीशी जाड आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर एकीकडे मी तेल गरम होण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. तर पारी आपली लाटून झाली आहे. आधी आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊ, कडा कापून घेऊ, म्हणजे मग शंकरपाळ्यांना आकार छान देता येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने शंखरपाळे खूप जाड पण करायचे नाही, खूप मोठे पण करायचे नाही आणि खूप बारीक पण करायचे नाही. मध्यम आकाराचे शंखरपाळे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर मी सुरीच्या साहाय्याने शंखरपाळे कापून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने शंखरपाळे आपले आता कापून झालेले आहेत. तर असे हे बघा, मी दाखवते तुम्हाला, खूप जाड पण करायचे नाही आणि खूप बारीक पण नाही, अशा आकाराचे शंखरपाळे आपल्याला करायचे आहेत. तर सगळे शंखरपाळे आपले तयार करून झाले आहेत. तेल पण आपलं गरम झालं आहे. सगळ्यात आधी आपण तेल चेक करू, तर व्यवस्थित तापलेलं आहे. आता गॅस अगदी लो ठेवायचा, मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला शंखरपाळे तळायचे आहेत. तर मी शंखरपाळे त्यात टाकून घेते. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण शंखरपाळे जाड असतात, त्यांना तळायला वेळ लागतो. मोठा गॅस केला तर वरून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि नंतर मग थोड्या वेळाने ते शंखरपाळे मऊ पडतील आणि खायला पण चांगले लागणार नाही. त्याच्यामुळे शंखरपाळे तळताना घाई अजिबात करायची नाही. लो टू मीडियम गॅसवरच शंखरपाळे आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजतात आणि खुसखुशीत होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने. तर आता आपण थोडेसे चाळून चाळून गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला शंखरपाळे तळून घ्यायचे आहेत.
तर मी सांगितलेली कृती तुम्ही फॉलो करा. अशा पद्धतीने जर तुम्ही शंखरपाळे बनवणार तर अजिबात तुमचे शंखरपाळे बिघडणार नाहीत. अगदी परफेक्ट बिस्किटासारखे खुसखुशीत शंखरपाळे तयार होतील. तर आपले शंखरपाळे छान तळून झाले आहेत. अशाच रंगावर आपल्याला तळायचे आहेत, छान गोल्डन ब्राऊन रंगावर, कारण ते बाहेर काढल्यानंतर पण त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्याच्यामुळे ते बरोबर होतात आतमध्ये. तर हे बघा किती छान लेअर सुटलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर सगळे शंखरपाळे आपले असेच झालेले आहेत. तर हे बघा तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला एक शंखरपाळा तोडून पण दाखवते, किती खुसखुशीत आणि मऊसूत असे शंखरपाळे आपले तयार झालेले आहेत. आपण लाटताना केवढा लाटला होता आणि आता तळल्यानंतर त्याचा आकार किती मोठा झाला आहे, तर तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा, तुमचेही छान होतील. तर मी तुम्हाला आता एक तोडून दाखवते. हे बघा अगदी सहज दाबल्या जातात आणि सहज तुकडे होतात. अगदी मऊ लुसलुशीत चहासोबत सुद्धा हे शंखरपाळे खायला खूप छान लागतात. तर तुम्ही या दिवाळीमध्ये माझी रेसिपी नक्की फॉलो करा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटू. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तो त्याबद्दल मनापासून धन्यवाद.